आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
खासदार राहुल गांधी यांच्या परभणी दौऱ्यानिमित्त सुरक्षेची पाहणी करण्यात आली. परभणी संविधान शिल्प विटंबना प्रकरणी झालेले आंदोलन, आंदोलनादरम्यान झालेली हिंसक घटना आणि त्यानंतर विद्यार्थी आंदोलक सोमनाथ सूर्यवंशी याचा झालेला मृत्यू, या आंदोलनाचे नेतृत्व करणारे आंबेडकरी चळवळीचे नेते विजय वाकोडे यांचे निधन या अनुषंगाने विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी हे तेवीस डिसेंबर रोजी परभणी दौऱ्यावर येत असून आज बावीस डिसेंबर रोजी या दौऱ्यानिमित्त सुरक्षा अधिकाऱ्यांची टीम परभणीत दाखल झाली होती. या टीमने लोकनेते विजय वाकोडे यांच्या निवासस्थानी भेट देत सुरक्षेची पाहणी करत पर परिवाराचे सुद्धा भेट घेतली. या प्रसंगी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे, माजी आमदार तथा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुरेश वरपुडकर, प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष बाळासाहेब देशमुख हे उपस्थित होते. तेवीस डिसेंबर रोजी दुपारी साडेबारा वाजता दरम्यान परभणी येथे दाखल होणार आहे. दुपारी सव्वा दोन ते पावणे तीनच्या दरम्यान अर्धा तास विद्यार्थी आंदोलक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मोंढा परिसरात असणाऱ्या त्यांच्या मामाच्या घरी त्यांच्या परिवाराची भेट घेणार असून त्यानंतर दुपारी तीनच्या दरम्यान आंबेडकरी चळवळीचे नेते लोकनेते विजय वाकोडे यांच्या निवासस्थानी राहुल गांधी यांच्या परिवाराची सांत्वनपर भेट घेणार आहोत. पाहूया सविस्तर वृत्तांत शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी घेतली सोमनाथ सूर्यवंशी यांच्या परिवाराची सांत्वनपर भेट. परभणी परभणी झालेल्या संविधान शिल्प विटंबना प्रकरणी आंदोलन झाले. आंदोलनात विद्यार्थी आंदोलक सोमनाथ सूर्यवंशी याचा पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झाला. फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये सोमनाथला जबर मा-, मारहाण झाल्यामुळेच मृत्यू झाला असा अहवाल आहे. हिवाळी अधिवेशनामध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू पोलिसांच्या मारहाणीत झाला असे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी प्रकर्षाने सांगितले. त्यासोबत सोमनाथ सूर्यवंशीच्या परिवाराला आर्थिक मदत करावी आणि या संपूर्ण प्रकरणाची चौकशी व्हावी असे ते म्हणाले होते. हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर आज बावीस डिसेंबर रोजी परभणीतील मोंढा परिसरातील असणाऱ्या त्यांच्या मामा संतोष गुज्जर यांच्या घरी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या परिवारात आहे परिवाराची सांत्वनपर भेट घेण्यासाठी ते आले होते. यावेळी संतोष गुज्जर, डॉक्टर विवेक नावंदर, रवी पतंगे, राहुल कांबळे, गौतम भराडे, मिलिंद घुसळे, पवन घाडगे, कैलास पतंगे, बाबा काळे, प्रभू शिंदे आदी उपस्थित होते. पाहूया सविस्तर वृत्तांत शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.